देखील आपल्याला असणार आहे आता आजची गर्दी बघितल्यानंतर विरोधकांचं आव्हान हजारापेक्षा जास्त पब्लिक हे दोन जिल्हा परिषद गटातलं दोन तीन जास्तीत जास्त हे एवढं प्रचंड मोठ्या प्रमाणावर या तालुक्यातल्या जनतेने आज जो प्रतिसाद दिलेला आहे अर्ज भरायला दहा दहा हजार लोक येतात याच्यावरून विरोधकांनी आता लक्षात घ्यायचं आहे यांची डिपॉझिट जाणार आहेत आणि मोहळ तालुक्यातल्या जनतेला माझं आव्हान आहे वर किती मोठा पैसेवाला असू द्या पैशाच्या जीवावर या तालुक्यातल्या जनतेला विकत घेता येणार नाही तुम्ही इथं उभारलेले जे जे म्हणून कमळावरचे उमेदवार आहेत हे सगळे उमेदवार हे आनगरकर पाटलाचे उमेदवार आहेत राजन पाटलाचे उमेदवार आहेत यांना मत टाकलं म्हणजे आनगरकर पाटलाला मत टाकल्यासारखं असणार आहे त्यामुळे यांचं डिपॉझिट घालवा आपल्याला विधानसभेत आपण आनगरकर पाटलांना घरी बसवलेला आहे आता या मोहोळ तालुक्यातून या झेडपी पंचायत समितीमध्ये आपल्याला त्यांना हद्दपार करायचं आहे सगळ्या मतदारसंघात जिल्हा परिषदेच्या सदस्य पदाच्या करता विरोधात उभा असलेला प्रत्येक मतदारसंघात हा लोकांचा उत्साह आहे एक मी कुरुल जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवतोय मी आनगरकर पाटलांना चॅलेंज केलं होत सोडा मी माझा नरखेड सोडतो हिम्मत असेल तर माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवा परंतु अनगरकर पाटील अनगरकर पाटील हे पळपुटे निघालेले आहेत पराभवाला घाबरून त्यांनी माझ्या विरोधात निवडणूक लढवली नाही तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता मला पडेल म्हणले होते आणि कारखान्याचा एक साखर कारखान्याचा मालक माझ्या विरोधात उभा केलाय हा तिसऱ्या फळीतला एक लक्षात घ्या अनगरकरांनी फक्त आनगर त्याच्या व्यतिरिक्त काहीच बघितलेलं नाही अक्का पूर्ण मोह तालुका मोह तालुका हा त्यांनी कायम दुर्लक्ष केलं चाळीस पंचाळीस वर्ष एक खाती सत्ता असताना आमदार की खासदार की मंत्रिपद हातात असताना यांना मोहोळ तालुक्याचा सर्वांगीण विकास करता आला नाही त्यांनी फक्त अणगर भागापुरतं बघितलं आपण कोटेपणा हो केला संकुचित वृत्ती ठेवली म्हणून हे आज माझ्या विरोधात कुरुलमध्ये येऊन म्हणजे मोहोळच्या दक्षिण भागात येऊन निवडणूक लढवू शकले नाहीत त्यामुळे याच ठिकाणी अणघारकामांचा पराभव झालेला आहे आणि म्हणून माझ्या समोर जे आव्हान आहे आव्हान जे आहे मी आव्हान कमी समजत नाही परंतु आपल्याला महाराष्ट्राला दाखवायचा सोलापूर जिल्ह्याला दाखवायचा आणि मुळद तालुक्याला दाखवायचा आहे हा तालुका जो संघर्ष मी उभा केलेला आहे जो लढा मी उभा केलेला आहे आणि निडरपणे या तालुक्यासाठी जे लढतोय त्याच्यासाठी मला या संपूर्ण मोहोळ तालुक्याचा पाठिंबा पाहिजे आणि कुरुल गटातून या महाराष्ट्रात इतिहास घडलेला एवढं लीड मला मिळालं पाहिजे ती खरी कांद्याचा तुमचं मतदारसंघात काय विजन असणार संपूर्ण कुरुल मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे तो रस्त्याचा प्रश्न आहे फक्त कुरुलच नाही अख्ख्या मोळ तालुक्यामध्ये शेत रस्ते पानंद रस्ते कुठल्याही गावाला जाणारा रस्ता एक धड रस्ता नाही केवळ फक्त यशवंत माने या कॉन्ट्रॅक्टरला जगवण्याच्या करता एकच काम चारशे कोटीचं दुसरं काम अडीचशे कोटीचं आणि ठेकेदारी कुणाकडं तर त्याच्या ठेकेदार स्वतः राजन पाटील आहेत फक्त नाव यशवंत मानेच आहे म्हणजे एवढ्या पैशात मोळ तालुक्यातले सगळे खेड्या गावातले शेतावर जाणारे शिव रस्ते पानंद रस्ते असे सगळे झाले असते त्या पैशामध्ये परंतु फक्त यांची ठेकेदारी चालावी पैसे त्यातनं कमिशन खाता यावं म्हणून एवढे पैसे त्या ठिकाणी एकाच कामावर खर्च करण्याचा त्यांनी उद्योग केलेला आहे त्या ठिकाणी सगळ्यात मोठा प्रश्न हा कुरुल आणि संपूर्ण मोळ तालुक्यामध्ये रस्त्याचा आहे दुसरा प्रश्न कुरुल भागामध्ये आज तिथल्या कामती कुरुल भागातल्या लोकांना या टोकाचं त्या टोकाला तहसील करायला द्यावं आन लागतं आनगरला अप्पर तहसीलची गरज नव्हती खरी गरज आहे कुरुल कामती भागात त्यामुळे त्या भागामध्ये आम्ही त्या ठिकाणी अप्पर तहसील चालू करणार आता एम बी एम बीचा उपविभाग हा आत्तापर्यंत जमला नव्हता करायला आम्ही तो करून आणला आता तो उपभाग सुरूसुद्धा झालेला आहे त्यामुळे या पुढच्या काळात कुरुल भागामध्ये चोवीस तास लाईट मिळेल शेतकऱ्याला पूर्ण व्होल्टेजची लाईट मिळेल यानंतर त्या भागामध्ये सब रजिस्ट्रा ऑफिसची गरज आहे तर सब रजिस्टर ऑफिससुद्धा त्या भागामध्ये त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करणार आहोत याच्याही पलीकडे जाऊन सांगतो कामती कुरुल गोडेश्वर हे हायवेवरची गाव आहेत सोलापूर फक्त अर्ध्या तासावर आहे पंढरपूर सुद्धा अर्ध्या तासावर आहे कर्नाटक अर्ध्या तासावर आहे अशा पद्धतीनं भौगोलिक परिस्थिती तिथली अशी आहे त्या भागातल्या तरुण मुलांच्या रोजगाराकरता त्या ठिकाणी जसं चिंचोली एम आय डी सी आहे तशी वाघोली परिसरामध्ये नवीन एम आय डी सी प्रस्तावित करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे आणि त्या भागातल्या तरुण लोकांना रोजगार द्यायचा माझं त्या ठिकाणी उद्दिष्ट तशा पद्धतीचं असणार आहे दादा आपल्यावर समाधान पाटील यांनी टीका केली होती आज त्यांनी शेणीत प्रवेश करत त्यांना उमेदवारी देखील जाहीर झालेली आहे तर आता या सर्वाकडे कसं पाहत तिथंच फक्त असं नव्हे सेनेची उमेदवारी काही ठिकाणी जिथं आमचं सेनेचं ठरलेलं नव्हतं तिथंसुद्धा काही ठिकाणी उमेदवारी पडलेली आहे त्यामुळं काही वेळेला जे काय आम्ही आता बसून मार्ग काढू तिथं डबल डबल झाले आमची तुतारी सेना आणि घर्याल तुतारी धनुष्यबाण घड्याळ अशी प्रमुख आघाडी आहे आणि त्याचबरोबर आम्हाला मशालीचा पाठिंबा आहे आणि त्याचबरोबर आम्हाला हाताचा हाताचासुद्धा पाठिंबा आहे जरी त्यांच्याचे चा नवरचे मुद नसले तरी पण जिथं कुठं अशा पद्धतीनं ओव्हरलॅपिंग झालं आहे बसून त्या ठिकाणी मार्ग काढला जाईल आणि निश्चितपणे त्या परिस्थितीमध्ये मार्ग निघेल विड्रॉलच्या अगोदर सगळं चित्र क्लिअर